आज 14 एप्रिल आहे आणि 14 एप्रिलला काय असतं हे सांगण्याची गरज नाही, सर्व लोकांना माहीतच आहे. तरीही आज 14 एप्रिल आहे आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे. तर माझ्याकडून सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. तर आजच्या मोक्यावरती एक सुंदर अशी शॉर्ट फिल्म मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे, त्याविषयी मी तुम्हाला सांगते व्हिडिओजमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की बघा. खूप सुंदर अशी शॉर्ट फिल्म आहे आणि खूप म्हणजे खूप कमी कालावधीची आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि स्पेशली आजचा जो दिवस आहे ना त्याच्याशी रिलेटेड आहे आणि खूप जास्त तुम्हाला आवडेल असं मी अपेक्षा करते. आणि वेबसिरीजचं नाव आहे why not Babasaheb. या वेबसिरीजविषयी बोलायचं म्हटलं ना तर जे आपल्या सोसायटीमध्ये कास्टवरून गोष्टी केल्या जातात किंवा स्पेशली मी स्वतःचं सांगते की जेव्हा मी 10वी 12वीपर्यंत असेपर्यंत मला बाबासाहेबांविषयी काही माहीत नव्हतं. जे आपल्याला त्यांचा जन्मदिवस आणि नॉर्मल 2-3 गोष्टी माहीत होत्या, याच्या व्यतिरिक्त त्यांच्याविषयी काही माहीत नव्हतं की किंवा त्यांनी काही समाजासाठी केलं, त्यांनी जे संघर्ष केला, त्यांनी इतक्या गोष्टी केल्या, त्यातलं एकही गोष्ट काही माहीत नव्हतं. जे स्पेशली ओपन आहेत ते माझ्याशी रिलेट करतील की त्यांच्याविषयी आपल्याला काही माहीत नव्हतं. आपला फक्त एक समज होता की ते एका विशिष्ट धर्माचे आहेत, that's it. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला त्यांच्याविषयी काही माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी ज्या प्रकारे शिक्षणाला महत्त्व दिलं ना, ते शिक्षण शिकून आज ज्यावेळेस त्यांच्याविषयी समजतात ना गोष्टी, त्यावेळेस वाटतं की एवढा वेळ का लागला ह्या गोष्टी समजायला. प्रत्येक 10वी 12वीमध्ये आल्यानंतर समजलं म्हणजे किती चुकीची गोष्ट आहे की त्यांनी इतकं समाजासाठी संघर्ष केला आणि त्यांनी कोणत्या एका विशिष्ट जातीसाठी केलेला संघर्ष तो नाही, तो प्रत्येक स्त्रीसाठी केलेला संघर्ष आहे किंवा प्रत्येक भारतीयांसाठी केलेला त्यांचं संघर्ष आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एका विशिष्ट जातीमध्ये त्यांना बांधून ठेवणं हे चुकीचं आहे आणि त्यांच्या नावावरती जे लोक चुकीच्या गोष्टी करतायत ना तेही खूप चुकीचं आहे. तर मी माझं सांगते की मी ज्यावेळेस पहिल्या वर्गापासून ते 12वीपर्यंत शिक्षण जो घेतलं ना तोपर्यंत मला त्यांच्याविषयी इतकं काही माहीत नव्हतं, त्यांचा संघर्ष किंवा त्या शिक्षकांनी पण इतकं काही सांगितलेलं नव्हतं त्यांच्याविषयी, एक नॉर्मल छोट्या छोट्या गोष्टी बस. पण आता समजतं की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ फक्त संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते एक महान विचारवंत होते, क्रांतिकारक होते आणि सामाजिक परिवर्तनामध्ये त्यांचं मोलाचे योगदान होते. आणि आजच्या पिढीला त्यांचा संघर्ष, कार्य हे सगळं त्यांचं योगदान समजायलाच हवं आणि त्याची माहिती भेटायलाच हवी, हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ही वेबसिरीज नक्की बघा किंवा शाळा कॉलेजमध्ये किंवा समाजामध्ये जे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जागरूकता पाहिजे असते, स्पेशली जातीविषयी, की जाती जातीमध्ये भेदभाव हा थोर समाज माझा आहे, हा माझा आहे असं न म्हणता की जे आपल्या समाजासाठी प्रत्येक जो थोरवंत आहे, विचारवंत आहे, ते प्रत्येकासाठी आहेत, प्रत्येक भारतीयांसाठी आहेत, कोणत्या विशिष्ट समाजासाठी नाहीत, हे प्रत्येकाने समजलं पाहिजे. आणि जे एज्युकेटेड लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी समजायला हव्यात आणि आपण तरी ही साखळी ब्रेक करायला पाहिजे, कारण ह्या जातीपातीमध्ये इतकं राजकारण करतात लोकांनी, आपण त्याच गोष्टी घेऊन चालतो, तर हे खूप चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणेचे स्थान असले पाहिजे. आणि अजून एक गोष्ट ह्या वेबसिरीजच्या माध्यमातून समजली की भारताबाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जगाचे नेते समजले जातं आणि आपल्या देशामध्ये त्यांना एका विशिष्ट समाजाचे नेते समजले जातं. तर ही खूप जास्त केविलवाणी गोष्ट आहे. हे असं होता कामा नये असं. आणि ह्या वेबसिरीजमधून इतक्या गोष्टी तुम्हाला समजतात, एक विजन क्लिअर होऊन जातं. त्यामुळे ही वेबसिरीज तुम्ही नक्की बघा आणि ही वेबसिरीज तुम्हाला यूट्यूबवरती एकदम फ्रीमध्ये पाहायला भेटेल आणि त्या चॅनलचं नाव आहे आपली सोशल वाहिनी. या चॅनलवरती तुम्हाला ही वेबसिरीज एकदम फ्रीमध्ये पाहायला मिळेल आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की भेटेल की why not Babasaheb. तर त्यामुळे ही वेबसिरीज नक्की बघा आणि तुम्हाला माझ्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.